आपण पाहत आहात आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्ह. आपला मराठवाडा डिजिटल न्यूज लाईव्हमध्ये आपलं सगळ्यांचं सहर्ष स्वागत. पाहूयात काही ठळक आणि महत्त्वाच्या घडामोडी.
पतंजली योगपीठ परिवार शाखा लोहाच्या वतीने आज या कैलासवासी विश्वनाथ नळगे प्रांगणामध्ये तब्बल 7 दिवसापासून निःशुल्क योग शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. त्यामध्ये 7 दिवस वेगवेगळे मान्यवर योग शिक्षक यांचं <clears throat> योगदान लाभलेलं आहे. तर आज सातव्या दिवसाने सांगता झाली. तर आज थोडासा आपण आढावा घेऊया की नेमकं कार्यक्रमाचं काय काय रूप होतं. ओम नमस्कार.
नमस्कार.
विशेष म्हणजे अनिल अमृतवार सर हे नेहमीच योग शिक्षक, प्रसिद्ध योग शिक्षक आहेत आणि त्यांचं नांदेड जिल्ह्यासाठी का मराठवाड्यासाठी नेहमीच योगदान लाभलेलं आहे. सर, काय बोलणार आजच्या 7 दिवसाच्या कार्यक्रमाबद्दल?
मी अनिल अमृतवार, भारत स्वाभिमान महाराष्ट्र पूर्व सहराज्य प्रभारी, 18 जिल्ह्याचं काम बघतोय. आम्ही नांदेड जिल्ह्यामध्ये एक मोठा उपक्रम राबवायचं ठरवलं आहे, ते भारतामध्ये नव्हे जगामध्ये नंबर 1 राहावं या दृष्टिकोनातून 1 जूनपर्यंत 101 शिबिरं नांदेड जिल्ह्यामध्ये लावणार आहोत. 5 दिवसाचे, 7 दिवसाचे, 3 दिवसाचे असे 101 शिबिरं लावणार आहोत 1 जूनपर्यंत. हा एक विश्व रेकॉर्डच होणार आहे. आणि त्याचंच एक रूप म्हणजे लोहा ठिकाणी उत्कृष्ट कार्यकर्ते आहेत आणि लोहा समिती पण खूप छान काम करते. तर या ठिकाणी कैलासवासी नळगे शाळेमध्ये आम्ही 7 दिवसाचं शिबिर लावलेलं आहे. आज समापन आहे, उत्कृष्ट समापन झालेलं आहे. सर्व कार्यकर्ते ऊर्जावान आहेत आणि या व्हिडिओच्या माध्यमातून, तुमच्या प्रसार माध्यमातून मी सर्व नांदेडच्या जितके काही योग शिक्षक आहेत तसेच 18 जिल्ह्याचे योग शिक्षक आणि पदाधिकारी आहेत त्यांना विनंती करतो, असे उपक्रम तुम्ही तुमच्या जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, गावामध्ये राबवा, जेणेकरून स्वामीजीचं, श्रद्धेय स्वामीजींचं जे वाक्य आहे, घर घर जाएंगे सबको योग सिखाएंगे, हे जे आहे सर्व घरामध्ये योग पोहोचला पाहिजे, सर्वांनी योग केलं पाहिजे, सर्वांनी निरोगी राहिलं पाहिजे आणि ही काळाची गरज आहे. आणि त्यासोबत सर्वांनी चांगला आहार पण घेतला पाहिजे, तेवढंच ते महत्त्वाचं आहे. सम्यक आहार आणि सम्यक व्यायाम त्याच्यामुळं एक प्रकृती चांगली राहते. या प्रसंगी मी हे तुम्हाला सर्वांना सांगू इच्छितो. धन्यवाद.
धन्यवाद सर. त्यासोबत आमच्यासोबत आहेत शिवसेना नेते आणि माजी आमदार रोहिदास चव्हाण साहेब. हे सुद्धा नेहमी आपल्या स्वतःची काळजी घेतात. 60+ आहेत, अजूनही त्यांची तब्येत ठणठणीत आहे. तर थोडंसं पाहूया काय बोलणार. आजचा तरुण तुम्ही पाहता उशिरा झोपतो, सकाळी उशिरा उठतो, त्याच्यामुळे त्याचं जीवन हळूहळू बदलत चाललेलं आहे.
नांदेड जिल्हा पतंजली आणि लोहा तालुका पतंजलीच्या वतीनं नळगे विद्यालय येथे 16 डिसेंबर ते 22 डिसेंबर योग शिबिराचं आयोजन केलं होतं. त्याचा आज समारोप होतो आहे. तेव्हा आज ह्या ठिकाणी आता आपण जो प्रश्न केला की युवकांच्यासाठी सगळ्यात मोठा धोका उशिरा झोपणं आणि उशिरा उठणं हा युवकांच्यासाठी सगळ्यात मोठा धोका त्यांच्या शरीरासाठी. ज्या देशाचं आरोग्य सुदृढ, जे युवक सुदृढ, तो देश सुदृढ बनला जातो. तसंच अगोदर आपल्याला आपलं शरीर कमवायचं आहे. आता बोलत असताना प्रत्येकजण भाषणात बोलतो आपण, बोलायच्या गोष्टी असतात त्या राष्ट्र, राज्य, जिल्हा, तालुका, गाव. पण सगळ्यात महत्त्वाचं ज्यांनी ज्यांनी आपलं आपलं समजून घ्यावं की आपलं शरीर, आपल्याला आपलं शरीर आहे, आपल्याला सांभाळायचं आहे. हे जे पतंजलीच्या माध्यमातून जे बेजार व्हायला लागलेले आहेत त्याच्यामध्ये त्यांना वैयक्तिक कसलाच फायदा नाही, ते केवळ तुमच्यासाठी आणि तुमच्यासाठीच बेजार होतात. दुःखमय सुमिरन सब करे, सुखमय करे न कोय, सुखमय सुमिरन करे तो दुःख काहे को होय. संत कबीरदासजीच्या या दोह्याच्या माध्यमामधून मला विनंती करायची आहे की बाबा दुःख झाल्या होण्याच्या अगोदर सुखामध्ये जर तुम्ही देवाचं नामस्मरण जसं केल्याच्या नंतर आपल्याला ते लाभ मिळतो, तसं आरोग्याचं सुद्धा निरोगी असताना जर आपण नियमितपणे योग केला, व्यायाम केला तर आपलं शरीर हे खूप.
आणि या कार्यक्रम जिथं चालू होता त्या शाळेचे अध्यक्ष कैलास विश्वनाथजी नळगे शाळेचे, आम्ही सर्व दादा म्हणून त्यांना बोलतो, किरापती शाह बिडवी यांचं पण थोडंसं मत घेऊया. तब्बल 70 वर्ष प्लस आहेत, आज ही व्यवस्थित त्यांची तब्येत आहे. काय बोलणार दादा?
मला योगाचा छंद जे लागला, रामदेव बाबा जेव्हा नांदेडला आले होते, कोणत्या वर्षी आलते, 2007ला का 9ला काहीतरी आलते, तेव्हापासून मी या योगामध्ये जातो.
7 लाख 2007.
आणि माझ्या शाळेमध्ये आजही म्हणजे तेव्हापासून आजही मी 3:30-4ला उठून 4:45ला शाळेमध्ये येतो आणि 1.5 तास बसून आम्ही आमच्या याच्या जातो. योगामुळं माझं शरीर चांगलं आहे, मला कुठली BP नाही, शुगर नाही, हार्ट नाही आणि माझ्या ह्याच्यामुळं मी योगामुळं मी तंदुरुस्त आहे. फक्त मला एक गुडघ्याचा त्रास होता, त्यांचं ऑपरेशन केल्यामुळं मी थोडंसं काठीचा आधार घेऊन चालतो, पण मला कुठल्या प्रकारची गोळी नाही आली. म्हणून मी माझं वय जवळपास 78 वर्ष आता संपतात, पण मला योगाविषयी फार मोठा आदर आहे. आणि सर अमृतवार सरनं येऊन आमच्या सगळ्या लोकांना प्रेरणा दिली आणि त्यांनी जेव्हा सांगतील त्या टाईमला आम्ही पण राहतोच. पण आमचे दुसरे जे योगासाठी येणारे मित्र आहेत ते रोज येतात.
धन्यवाद.
धन्यवाद. एक देतो नेहमी असतात.
तालुका अध्यक्ष.
हां, योग समितीचे ना, योग समितीचे तालुकाध्यक्ष आणि बिडवी साडी सेंटरचे सर्व सर्व जे कोणत्याही कामामध्ये नेहमी तत्पर असतात आणि त्यांच्याकडे नकार नसतोच कधीही आणि कोणत्याही कार्यक्रमाला ते आवर्जून उपस्थित राहतात आणि त्यांना आवडतं, मदत करायला आवडतं. तर त्यांचा पण थोडी भावना घेऊता 7 दिवसीय कार्यक्रमाबद्दल.
नमस्कार. ओम. आदरणीय रामदेव बाबाच्या प्रेरणेने आणि आपले नांदेडचे अनिल अमृतवार सर, आमचे नागेश्वर सर, आमचे चव्हाण साहेब, आमचे दादा केरबाजी बिडवई यांच्या सर्वांच्या साक्षीने बोलत आहे की आज जे आपला 7 दिवसीय योग शिबिर झालं ते एकदम छान झालं. एवढ्या थंडीतही शिबिर कंटिन्यू चाललं आणि या शिबिर केल्यामुळं प्रत्येकाला ऊर्जा मिळाली, प्रत्येकाला ज्ञान मिळालं आणि असंच अजून पुढेही शिबिर घेण्याचा आमचा मानस आहे. तर आलेल्या सर्व शिबिरासाठी सर्वांनी आपली उपस्थिती दिली, त्या सर्वांचे खूप खूप आभार. अमृतवार सरचे नांदेडच्या योग समितीने 8 दिवस वेगवेगळे सर्व शिक्षक येऊन प्रत्येकाने आपल्या आपल्या पद्धतीनं सर्वांना ज्ञान दिलं. तरी मी लोहा पतंजली योग समितीतर्फे सर्वांचं मनपूर्वक अभिनंदन.
धन्यवाद. सर्वांनी वेळ दिल्याबद्दल आमच्या चॅनलतर्फे सर्वांचे धन्यवाद.